स्टेशन विभागातील मुख्य रस्त्याच्या कडेला असलेले अतिक्रमण अतिक्रमण मोहिमेअंतर्गत नगर परिषदेच्या वतीने बुलडोझर चालवून बुधवार 16 जुलै रोजी दुपारी 1 वाजता केले मोकळे. नगर परिषद मुख्याधिकारी तथा प्रशासक नरेंद्र बेंबडे यांच्या मार्गदर्शनात स्थापत्य अभियंता संकेत तालकुलवार यांनी सकाळपासूनच अतिक्रमण विरोधी मोहीम राबवत स्टेशन विभागातील मुख्य रस्त्याच्या कडेला असलेले व्यावसायिक अतिक्रमणांवर बुलडोझर चालवून मुख्य रस्ता मोकळा केला असून यापुढे शहरात मुख्य रस्त्यावर व्यावसायिकांनी अतिक्रमण करू नये असे आवाहन वजा इशारा स्थापत्य अभियंता संकेत तालकपुलवार यांनी अतिक्रमणधारकांना दिला.
तुळजापूर शहरामध्ये सध्या अतिक्रमण काढण्याविषयी अतिक्रमण मोहीम सुरू आहे. त्याबाबत कंप्लीट शहरामध्ये आधी ऑटो फिरवण्यात आला आणि अनाऊन्समेंट करण्यात आलेली आहे. मुख्य शहरावरचं जेवढं पण अतिक्रमण आहे रस्त्यावरचं, ते लवकरात लवकर सगळ्यांनी काढण्यासाठी आपण मुदतही दिली आहे आणि त्या अनुषंगाने आपण आज कारवाई करतो. तर माझी एवढीच इच्छा आहे की बा कोणाचं नुकसान मला पण करायचं नाही आहे. रस्त्यावर जेवढे पण आहेत अतिक्रमणधारक, त्यांनी लवकरात लवकर अतिक्रमण काढा आणि ही अतिक्रमणाची कारवाई आता रेग्युलर चालणार आहे. पुढचे 15 दिवस कंटिन्यू अतिक्रमणाची कारवाई सुरू होणार आहे. तर या कुणी या मिसअंडरस्टँडिंगमध्ये असू नये की बाबा आज काढले आणि उद्या परत लावून घेऊ. तर पूर्ण त्यांची कायमस्वरूपी त्यांची व्यवस्था त्यांनी त्यांच्या स्तरावर पाहावी.